सर्व अभियोग्यताधारकाचे मनापासून स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरती 2022मधील जो काही विदाऊट इंटरव्ह्यू जिल्हा परिषदमध्ये निवड झालेल्या शिक्षकांची जी काही भरती प्रक्रिया आहे त्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, समुपदेशन प्रक्रिया पार पडली. परंतु मित्रांनो, काल बऱ्याचशा जिल्हा परिषदेने या समुपदेशन प्रक्रियेसाठी स्थगिती देण्यात आली आहे. त्याचं कारण काय आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, पाहूया काय आहेत स्थिती जिल्हा परिषदांच्या, जेणेकरून पदस्थापनेसाठी स्थगिती देण्यात आलेली आहेत. तर मित्रांनो, जून 2023चा जो GR आहे, शिक्षक भरती करताना जिल्हा परिषदेने जे काही फॉलोअप्स घ्यायचे आहेत, म्हणजे नवीन शिक्षक भरती करताना जे पूर्वीचे शिक्षक सेवेत रुजू आहेत त्यांची अवघड जागेतून त्यांच्या सोयीनुसार समायोजन करण्याबाबत जो काही नियमावली आहे, तर ती नियमावली बऱ्याचशा जिल्हा परिषदेने फॉलो केली नाही. त्यामुळे राज्याच्या सचिवांनी त्या सर्वांना सूचना केल्या आहेत की पदस्थापना स्थगित करून पुनश्च एकदा संपूर्ण प्रोसेस व्यवस्थित पार पाडा आणि त्यानंतर समुपदेशन प्रक्रिया पार पाडा. तर मित्रांनो, त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. जी काही पूर्वीचे शिक्षक असतात रुजूत त्यांची संपूर्ण समायोजन झाल्याशिवाय नवीन पदस्थापना देता येत नाही. तर ती नियमावली पुन्हा एकदा राबवावी लागेल, त्यानंतरच नवीन जे शिक्षक आहे त्यांची भरती करता येईल. तर पाहूया आपण ते नोटीस पत्र पाहूया. तर मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022. मित्रांनो, ही नागपूरची शिक्षण जिल्हा परिषद नागपूर यांचे पत्र आहे. तर जिल्हा परिषद नागपूरद्वारे काय स्थगित देण्याचे कारण काय कळवण्यात आले आहे ते पाहूयात. मित्रांनो, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 मुलाखतीशिवाय पदनिवडीचा विकल्प दिलेल्या संस्थांमध्ये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांना समुपदेशन पद्धतीने पदस्थापना प्रक्रियेस स्थगिती देण्याबाबत. तर मित्रांनो, ही आहे 11/3/2024ची जी काही नोटिफिकेशन आहे, पत्र आहे नागपूर जिल्हा परिषदचं 11/3/2024चं, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022. मित्रांनो, जे काही विदाऊट इंटरव्ह्यू ZPमध्ये सिलेक्शन झालेले कॅन्डिडेट्स आहेत, तर यामध्ये अंतर्गत शिक्षक पदभरती निवड यादीतील उमेदवारांना समुपदेशन पद्धतीने पदस्थापना प्रक्रियेस स्थगिती देण्याबाबत हे विषय आहे. तर सुधारित जाहीर सूचना काय आहे ते पाहूया. या कार्यालयाची जाहीर सूचना दिनांक 6/3/2024 अन्वये पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध गुणवत्ता यादीनुसार जिल्हा परिषद नागपूरला शिक्षक पदभरतीकरिता विकल्प दिलेल्या एकूण 345 उमेदवारांपैकी मूळ कागदपत्रे पडताळणीकरिता उपस्थित झालेल्या उमेदवारांना शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे शासन निर्णय दिनांक 21 जून 2023मधील तरतुदीनुसार सोमवार दिनांक 12/3/2024 रोजी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था CP and Berar हायस्कूलजवळ रविनगर नागपूर येथे समुपदेशन पद्धतीने पदस्थापना देणार येणार होती, परंतु प्रशासकीय कारणास्तव सदर समुपदेशन प्रक्रिया स्थगिती देण्यात येत असून याबाबत पुढील सूचना येईपर्यंत देण्यात येतील याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. या कार्यालयाद्वारे प्रसिद्ध दिनांक 6/3/2024 रोजीचे जाहीर सूचनेतील इतर सूचना निर्देश कायम ठेवण्यात येत आहेत. जिल्हा परिषद नागपूर. तर मित्रांनो, ही होती जिल्हा परिषद नागपूरची नोटिफिकेशन पत्र जे काही पदस्थापनासाठी स्थगिती देण्याबाबत आहे. तर मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे 21 जून 2023चा जो GR आहे शासनाचा जिल्हा परिषदमध्ये शिक्षक भरती राबविण्याचा, तर त्याच्या जे काही नियमावली आहेत तर त्या नियमावली बऱ्याचशा जिल्हा परिषदेने फॉलो न केल्यामुळे तर यासाठी हे वरून सचिवांनी सर्व जिल्हा परिषदांना स्थगितीचे पत्र पाठवले होते. त्यानुसार जिल्हा परिषदेने आपण आपल्या सर्व विभागामध्ये हे नोटिफिकेशन जारी केले आहे की पदस्थापनेला स्थगिती देण्यात येत आहे. जोपर्यंत पूर्वीच्या शिक्षकांचे समायोजन होत नाही, अवघड जागेतून त्यांच्या सोयीनुसार बदली प्रक्रिया पूर्ण होत नाही, तोपर्यंत नवीन पदस्थापना देण्याबाबत ही स्थगिती आहे. तर मित्रांनो, ही छोटीशी अपडेट होती, ती आपल्यापर्यंत पोहोचवली. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जो नवीन पदस्थापनेबाबत नोटिफिकेशन आले तर ते आपल्यापर्यंत कळवण्यात येतील. धन्यवाद.